सोलापूरच्या सिटी बस डेपोमधील मेकॅनिक रमेश राचप्पा मेनकुदळे यांचं सोमवारी आकस्मिक निधन झालं. ते एकसष्ट वर्षांचे होते.
सोलापुरातील सिद्धजीन सोसायटीतील रहिवासी रमेश राचप्पा मेनकुदळे यांचं सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकस्मात निधन झालं. ते एकसष्ट वर्षांचे होते. ते सिटी बस डेपो इथं मेकॅनिक म्हणून कामाला होते. नुकतेच ते रिटायर्ड झाले होते, परंतु त्यांची कामावर असलेली श्रद्धा, चिकाटी आणि अनुभव यामुळं त्यांना पुन्हा सिटी बस डेपो इथं सेवेत रुजू करून घेण्यात आलं होतं. रविवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांनी आपली ड्युटी पूर्ण केली होती. मात्र सोमवारी सकाळी अचानक त्रास होत असल्यानं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि सून असा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा त्यांच्या राहत्या निवासस्थानापासून निघून रूपाभवानी मंदिर परिसरातील लिंगायत समाजाच्या रुद्रभूमी स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.